सदर विषय वाचन करण्यासाठी मी विनंती करेन संस्थेचे विद्यमान सचिव आदरणीय ॲडव्होकेट सूर्यकांत बाळकृष्ण वलवे.
नमस्कार. सन 2024 आणि 25 या सालाकरता अंतर्गत लेखापरीक्षकांची नेमणूक करण्याबाबत मी सर्व सभासदांना विनंती करतो की सदर अंतर्गत लेखापरीक्षकाची नेमणूक आमच्या संचालक मंडळाला त्यांच्या होणाऱ्या मासिक सभेमध्ये करण्याची अनुमती द्यावी ही विनंती. धन्यवाद.
सदर विषयासाठी या ठिकाणी अनुमोदन आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. अगोदरचा जो विषय होता ऑडिटचा होता, अ वर्ग. आपल्या संस्थेला खरं तर अ वर्ग कंटिन्यू 4 वर्ष मिळतोय, ही खरंच अभिमानाची बाब आहे. टाळ्या थोड्या कमी पडल्या, त्यासाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद.
बरोबर.
यानंतर विषय क्रमांक 6, सन 2024-25 या सालाकरिता वैज्ञानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करणे. सदर विषय वाचन करण्यासाठी मी विनंती करेन संस्थेचे विद्यमान उपाध्यक्ष ॲडव्होकेट आदरणीय सूर्यकांत वलवे साहेब.
नमस्कार दादा, नमस्कार. धन्यवाद आपले सर्वांचे आपल्या
व 25 या सालाकरता वैधानिक लेखापरीक्षकांची नेमणूक करणे.
नांदूर पठार सोसायटी तर्फे
परत मी सभासदांना पुन्हा एकदा विनंती करेन की हा विषय आम्ही आमच्या मासिक सभेमध्ये वैधानिक लेखापरीक्षकांची नेमणूक करू, यासाठी आपली परवानगी आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. त्यानंतर पुढचा विषय जो आहे सन सदर विषयास अनुमोदन देण्यासाठी कोणीतरी दोघांनी हात वरती करावे.
नांदूर पठार सोसायटी आपलं सहर्ष स्वागत करत आहे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व नांदूर पठारचे आमचे आमचे मेंबर,
रोहिदास साहेब नाव घेऊन. त्यानंतर पुढचा विषय जो आहे तो आहे सन 2024 आणि 2025च्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे.
खूप छान असं आयोजन.
त्यासाठी कृपया सूचक आणि अनुमोदक दोन हात वरती करा.
हाय.
2024-25 अंदाजपत्रकास मंजुरी देण्यासाठी शरद दादा येत आहेत वाचन करण्यासाठी.
विषय क्रमांक 7, सन 2024-25 च्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे. अहवालामध्ये पान नंबर 14 आणि 15, त्याच्यामध्ये सन 2024-25 अंदाजित खर्च आणि उत्पन्न.
हाय रोहिवन. हाय हाय.
त्याच्यामध्ये आपण उत्पन्न घेऊया प्रथम. सभासद कर्जावरील व्याज 68 लाख, बँक मुदत ठेव व्याज 21,59,900, दंड व्याज 40,000, लाभांश 100, टोटल उत्पन्न 90 लाख रुपये.
शिवा क्लिअर दिसतंय ना?
आणि कर्जामध्ये सभासद ठेवीवरील व्याज 44 लाख, बँक ओव्हरड्राफ्ट व्याज 3 लाख रुपये, वेतन चालू अनुदान 10 लाख, ऑफिस भाडे 90,000,
शिवा क्लिअर क्लिअर दिसतंय का बघ ना. क्लिअर आहे ना? सर, आपलं नाव काय? मल्हारी चौधरी. आपण किती वर्ष झाले सभासद आहे या आपल्या पतपेढीमध्ये?
खर्च 25,000, प्रवास खर्च 3,000, स्टेशनरी सप्लाय 35,000, कायदेशीर खर्च 30,000, प्रवास खर्च 50,000, किरकोळ खर्च 85,000, सर्वसाधारण सभा खर्च 1,80,000, हप्ता 30,000, सभासद 22,000, जाहिरात खर्च 20,000, घसारा 80,000,
नांदूर पठार सोसायटी कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये किती वर्ष झाले? 4 वर्ष. काही तुमच्याकडे काही तक्रार आहे का सोसायटीबद्दल? काही नाही ना? सेवा कशी आहे? सर्व्हिस चांगली आहे ना? सर, आपलं नाव काय?
अशोक गागरे.
वसुली खर्च 20,000, बँक चार्जेस
अशोक शेठ आगरे.
गागरे गागरे.
3,000, खर्च 25,000, टिकीट भत्ता 80,000, केंद्रीय तरतूद 18,50,000, स्टॅम्पिंग चार्जेस 2,000, शासकीय हिस्सेदार 60,000, आमचं 15,000,
असं <laughs> गागरे. छान अशी मीटिंग चालू आहे आणि जवळपास 165
165, 165.
व्यावसायिक कर 3,550,
सभासद या ठिकाणी
सभासद आलेले.
एकूण खर्च 73,67,850, नफा 12,67,250, एकूण 90 लाख 60 रुपये.
आलेले आहेत आणि अजूनही येत आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद शरद साहेब. आज पहिल्यांदाच एक गोष्ट समजली की आपली सोसायटी वर्षाला 90 लाख रुपये खर्च करू शकते. म्हणजे छोटी नाही का सोसायटी आपली? एकदा जोरदार टाळ्या वाजवून जाऊया सगळ्यांसाठी.
90 लाख खर्च करू शकतो सोसायटी.
कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, संचालकीय मंडळ फक्त पॉलिसी फ्रेमिंग करतं, पण त्याच्या पाठीमागे जे पडद्याच्या मागचे जे खेळाडू आहेत ना आपले, हे त्रिदेव आहेत, तीन, शरद, अशोक आणि निलेश. असे लबाड माणसं आहेत तुम्हाला सांगू, म्हणजे अक्षरशः एकदा मला फसवलं, बोले निलेशचा बर्थडे, केक कापायचा, अरुण साहेब येतात, तुम्ही पण या. आणि मी तिथे गेल्यावर कसला केक आणि कसलं काय बोलता, हप्ते भरायला बोलवलंय.
<laughs>
असो, खूप चांगलं काम करतायत. एकदा शरद खोलप, अशोक गागरे आणि निलेश जाधव ह्या तीन कर्मचाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि म्हणजे जी सुरुवात झाली ना, काही जुने जाणते मंडळी आहेत आपल्यामध्ये, ते नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकतात की सुरुवातीला अक्षरशः त्या